मित्रांनो बघा, आपण आता खिरविरे गावच्या पी एस सी जवळ आलो आहे, प्राथमिक आरोग्य केंद्राजवळ. मागे आलो होतो, इथं पाटील डॉक्टर आणि गवंदे डॉक्टर म्हणून दोघं जण आहे. दोघांचंही काम चांगलं आहे. यांचा जो वॉर्ड सक्षम पाहिजे, ओटी सक्षम पाहिजे, डिलिव्हरी रूम चांगली पाहिजे किंवा इतर सगळ्या गोष्टी इथं पाहिजे, त्या गोष्टींचा अभाव नक्की इथे कुठेतरी आहे. आपल्याला त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे का खिरविरेचं जे हे प्राथमिक आरोग्य केंद्र यांनी पंचवीस हजार रुपये पाणीपट्टी थकवली म्हणून तुमचं पाणी थांबवण्यात येईल. आणि जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी आणि स्वतः आमदार महोदयांनी की जे प्रोफेशनली डॉक्टर आहेत त्यांनी याच्यामध्ये हस्तक्षेप करावा. यांचे
एकूण गरोदर मातेचं उद्दिष्ट तीनशे अठ्ठेचाळीस आहे, त्यापैकी एकशे दहा प्रसूती इथं झाल्या. थोड्या अडचणी की आम्हाला नियमित पाणी पुरवठा होत नाही. प्रसूती आली की त्याला साहजिक पाणी लागतंच, बाकीच्या गोष्टी नाही लागतं, पण पाणी पुरवठा व्यवस्थित होत नाही. पण इमारतीची अवस्था ही निर्लेखित असण्यासारखीच आहे. इमारत बऱ्याच ठिकाणी गळते, गळती राहते. गळती राहिली की रुग्णांना सेवा देण्यात, अत्यावश्यक सेवा देण्यात किंवा रुग्णांना सेवा देण्यात अडचणी तयार होतात.
डिलिव्हरीच्या वेळेस कधी कधी लाईट नसते, कधी कधी रेंज नसल्यामुळं कॉन्टॅक्ट होत नाही लोकांचे, इमर्जन्सी सर्व्हिसेस.
नळाला पाणी नाही, नळाला पाणी नाही, बादली भरून त्यांनी इथं आणून ठेवलेली एक फक्त नाही, आंघोळीला पाणी नाही. पाण्याची पाण्याला त्यांनी नोटीस काढली यांना की बाबा नोटीसच्या माध्यमातून बिल भरावं. हे सगळं गळत आहे, हे चुकीचं. हे बघा, हे सगळं याचे या पद्धतीने सगळं गळत आहे, बेड जुने झाले आहेत. हे बघा पाणी नाही आहे, टाकी तळाला बघा ते खराब पाणी आहे, पाणी परिस्थिती, पाणी नाही आहे. हा पाईप वरतून इथं त्यांनी पाण्याचा आणलेला आहे आणि हे पाणी इथं त्यांच्या टाकीमध्ये पडतं. हॅलो,
दोन महिन्यापासून पाणी रेग्युलर नाहीच आहे.
त्याच्यामध्ये कुठेतरी वैद्यकीय अधिकारी जे आहेत, तालुका वैद्यकीय की जिल्हा वैद्यकीय अधिकारी यांनी हस्तक्षेप बीडीओंनी केला पाहिजे, आमदारांनी लक्ष द्या. ह्या यांच्या प्रश्न पडला आहे की इथं जर पाणीच नाही तर हे आज रात्र किंवा उद्या सकाळी इथं काढणार कशी? आणि आपण म्हणतो विकास विकास विकास, व्यवस्था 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 आणि महासत्तेकडे वाटचाल. आज जर आरोग्य आणि शिक्षण ह्याच व्यवस्था जर पूर्ण मोडकळीस आलेल्या असतील आणि लोकांचे हाल होत असतील तर याच्यामध्ये कसं बोलायचं?
नऊ ते दहा किलोमीटरवरून इथपर्यंत आलो आहे. म्हणजे आमचं येणं जाणं कायम आहे. आम्ही जेव्हा आजारी किंवा काही दुःख म्हणजे जेव्हा काही उपचाराची गरज येते तेव्हा इथंच येतो. कारण.
तुम्ही करोडोच्या भाषा बाता करतात, एवढे कोटी आणले तेवढे कोटी आणले, हजार कोटी, दोन हजार कोटी, पाच हजार कोटी. अहो इथं आरोग्य व्यवस्था जर पूर्ण मोडकळीस आली आहे, गोरगरिबांचं कंबरडं मोडलं आहे, शाळेची आश्रमशाळेची परिस्थिती बिकट आहे इथं, म्हणजे एक्क्याण्णव त्र्याण्णव ओपीडी झाल्या आहेत आजच्या, की इथं या प्राथमिक प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये निर्लेखन करण्याच्या परिस्थितीत झाली इमारत का जी गळते सगळ्या बाजूंनी. इथं लाईटचा कुठला बॅकअप नाही, पाण्याची इथं व्यवस्था नाही, साधं टॉयलेटला वॉशरूमला इथल्या महिलाच कर्मचारी असतील यांना जायलाही वांदे आहेत. इथं दोन महिने झाले यांच्या नळाला पाणी आलं नाही, यांच्या टाक्या कोरड्या पडलेल्या आहेत, इथं यंत्रसामुग्री नाही, इथं मेडिसिन जो जो पुरवठा व्हायला पाहिजे तो होत नाही, इथं रक्त जागेवर तपासणी होत नाही. इथं तरी पण डॉक्टर जे आहेत ते डिलिव्हरी करण्याची डेअरिंग या ठिकाणी रिस्क घेऊन करतायत. म्हणजे ज्या तपासण्या व्हायला पाहिजे, इथं जी मशिनरी पाहिजे किंवा इथं जो स्टाफला जो आधार देण्यासाठी पाणी, लाईट, इतर व्यवस्था पाहिजे, त्या कुठल्याही व्यवस्था इथं नाही. ही अतिशय मोठी शोकांतिका आहे. मग नक्कीच या ठिकाणी माझ्यासारख्याला बोलावं लागतंय की ज्या ठिकाणी आपण विकासाचा बागलबुवा उभा केला आहे की खूप मोठा विकास झाला आहे, मग आरोग्य व्यवस्थेचा हाच का तो विकास असं बोलण्याची माझ्यावर नक्कीच वेळ आलेली आहे. धन्यवाद.
मित्रांनो बघा, आपण आता खिरविरे गावच्या पी एस सी जवळ आलो आहे, प्राथमिक आरोग्य केंद्राजवळ. खिरविरे गावातनं इथं येईपर्यंत जी रस्त्याची हालत होती, जी परिस्थिती होती ती तर अतिशय दयनीय आहे. एखादी ॲम्ब्युलन्स यायची म्हटलं तरी अवघड आहे, एखाद्याला पायी यायचं गाडीत यायचं तरी अवघड आहे. हे समोरच तुम्हाला सगळं पाणी साचलेलं दिसेल, तर रस्त्याची परिस्थिती अतिशय दयनीय आहे. हा पार्ट तर आहेच. आता ज्या महत्त्वाच्या विषयावर आपण या ठिकाणी आलेलो आहे तो म्हणजे ह्या पी एस सीच्या संदर्भात आपल्याला काही गोष्टी जाणून घ्यायच्या आहे का ह्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कुठल्या पद्धतीचे उपचार मिळतात, गोरगरिबांना कशी सेवा मिळते आणि इथं काय मिळणं आवश्यक आहे कायद्यानुसार आणि काय आज मिळतं आहे. याला नाव आपण बघितलं असेल, याला नाव दिलं आयुष्यमान आरोग्य मंदिर. पूर्वी याला नाव काय होतं की प्राथमिक आरोग्य केंद्र, परंतु आता याला नाव दिलं आयुष्यमान आरोग्य मंदिर. तर आयुष्यमान आरोग्य मंदिर नाव दिलं आहे, तर मंदिरामध्ये लोक येतात एक देवाची कृपा करून घ्यायला, देवाचे आशीर्वाद घ्यायला आणि सगळे संकटं आपल्यावरची दूर करायला. पण आता आपल्याला समजून घ्यायचं इथं आल्यानंतर खरंच संकटं दूर होतात का, इथं त्या पद्धतीने उपचार मिळतात का, उपचार डॉक्टरांच्या माध्यमातून उपलब्ध होतात का, त्या पद्धतीच्या सुविधा आहेत का, उपकरणं या ठिकाणी आहेत का, मेडिसिन्स या ठिकाणी आहेत का. आपण आता इथं पी एस सीमध्ये जाऊया, इथं समजून घेऊ इथं कोण कोण कर्मचारी आहेत, इथली काय व्यवस्था आहे. आपण सगळं आता हे लाईव्ह बघणार आहे का पण नक्की काय हालत आहे इथं, काय परिस्थिती सगळं. इथं कोण डॉक्टर आहे, इथं कुणी तर पेशंट तर आता दिसत नाही आहेत. परिस्थिती आहे अतिशय जुनी इमारत आहे, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मध्ये पाणी पण गळत असेल शंभर टक्के. मला ते बघून घ्यायचं आहे. मागे आलो होतो, इथं पाटील डॉक्टर आणि गवंदे डॉक्टर म्हणून दोघं जण आहे. दोघांचंही काम चांगलं आहे, नक्कीच चांगलं काम करता येते. परंतु त्यांना ज्या व्यवस्था इथं पाहिजे म्हणजे उपचार देत असताना त्या गोष्टी समजून घेत असताना यांचा जो वॉर्ड सक्षम पाहिजे, ओ टी सक्षम पाहिजे, डिलिव्हरी रूम चांगली पाहिजे किंवा इतर सगळ्या गोष्टी इथं पाहिजे, त्या गोष्टींचा अभाव नक्की इथे कुठेतरी आहे. आपल्याला ते समजून घ्यायचं आहे. तुम्ही ते कर्मचारी आहे का?
हो.
बरं, काय नाव तुमचं?
मी महादेव उगले, कनिष्ठ सहाय्यक.
कनिष्ठ सहाय्यक. तुम्ही?
हो, मी पराठ शिपाई.
शिपाई आहेत.
हो, आहे.
डॉक्टर कोण आहेत आता ऑन ड्युटी?
दोन्ही येतात.
डॉक्टर इथं आहेत, निवासी असतात, इथले कर्मचारी चांगले आहेत हे माझ्या कानावर नक्कीच आलेलं आहे. पूर्वी मी इथं व्हिजिट दिली, परंतु इथे ज्या व्यवस्था आहे त्या आपल्याला जाणून घ्यायच्या आहे, समजून घ्यायचं आहे. आता इथले कर्मचारी आल्यानंतर आपण त्यांच्याकडनं सगळ्या त्यांच्या अडचणी काय आहेत, त्यांना कुठल्या गोष्टींची गरज आहे, एक आरोग्य व्यवस्था किती सक्षम पाहिजे. हा आदिवासी भाग आहे, गोरगरिबांना इथं खरं तर उपचार मिळणं आवश्यक आहे. एक सक्षम अशा पद्धतीचे उपचार मिळणं आवश्यक आहे. खाजगी दवाखान्यात कुणाला जाण्याची गरज पडू नये अशा पद्धतीचं काम इथं होणं आवश्यक आहे. मग त्याच्यामध्ये इतर सगळ्याच गोष्टी असतील की इथं रक्त तपासणी झाली पाहिजे, डिलिव्हरी प्रॉपर झाल्या पाहिजे, छोटे मोठे ऑपरेट या ठिकाणी झाले पाहिजे, सर्पदंशाचे पेशंट आल्यानंतर त्यांना इथं उपचार लगेच प्राथमिक उपचार या ठिकाणी दिले गेले पाहिजे, नंतर आर एचला पाठवलं गेलं पाहिजे. यांच्याकडे इथे एकशे आठची उपलब्धता आहे, एकशे दोनची उपलब्धता आहे, एकशे दोन आहे. एकशे दोन असते फक्त डिलिव्हरीच्या महिला नेण्यासाठी किंवा लहान बाळ नेण्यासाठी, परंतु एकशे आठची जी गरज असते ते सर्पदंशाचे पेशंट घेऊन जायला किंवा अपघात झालेले पेशंट घेऊन जायला, तर एकशे आठ या तालुक्यात कुठेही उपलब्ध नाही. आपल्या अकोले तालुक्यामध्ये शववाहिका कुठेही नाही. एखाद्या गरिबाचा जर मृत्यू झाला मग तो अकोले शहरातून नाही तर खिरवेतून नाही तर कुठे होऊ, परंतु जर त्याचं शव त्याच्या घरापर्यंत अंत्यविधीला न्यायचं असेल तर या तालुक्याची सगळ्यात मोठी शोकांतिका की या तालुक्यामध्ये शववाहिकांनाही एकशे आठची उपलब्धता होत नाही. गोरगरिबांना ह्या सगळ्यात मोठ्या अडचणी म्हणजे जरी कर्मचाऱ्यांना वाटलं आम्हाला उपचार द्यायचे, आम्हाला गरिबांची सेवा करायची, परंतु हे मंदिर नाव दिलेलं असतानाही त्यांचे हात बळकट केलेले या ठिकाणी नाही आहेत. ही इमारत अतिशय जीर्ण आणि जुनी झाली आहे, हिची हालत खराब आहे. महिलांना वॉर्ड वेगळा नाही आहे, पुरुषांना वॉर्ड वेगळा नाही आहे, योग्य त्या सुविधा नाही आहे. एखादा बाळाचा जन्म झाला इथं डिलिव्हरी जसं काही इथल्या डॉक्टरांनी केली तर त्या बाळाचा जर काही त्रास असेल तर त्याला जर कुठं पेटीत ठेवायचं असेल तर त्यांनी इथं एक जुगाड केलेला आहे, परंतु तो जुगाड किंवा ऑक्सिजनची व्यवस्था किंवा कॉन्सन्ट्रेटर या सगळ्या गोष्टींचा जुगाड डॉक्टरांनी केला आहे, पण शासनाने त्या व्यवस्था केलेला नाही. हा जुगाड कसा केला आहे ते डॉक्टरांकडनं जाणून घ्यायचं आहे, दवाखाना ते कसा चालवता हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. आता इथं पार प्राथमिक आरोग्य केंद्रात आहे आपण. एक माझ्या हातामध्ये एक कागद आहे, आत्ता एक नोटीसचा कागद आहे. हा विषय मांडणं अतिशय गरजेचं आहे. हा कागद तुम्ही बघून घ्या थोडा बारकाईने. या कागदावर काय लिहिलेलं आहे की लोक न्यायालयाची यांना नोटीस आली, दिवाणी न्यायालय अकोलेकडनं, वैद्यकीय अधिकारी इथले पी एस सी जे आहे ग्रामीण आरोग्य याचे प्राथमिक आरोग्य केंद्राचे, त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे का खिरवेरेचं जे हे प्राथमिक आरोग्य केंद्र यांनी पंचवीस हजार रुपये पाणीपट्टी थकवली म्हणून तुमचं पाणी थांबवण्यात येईल, तसं यांना पाणी वेळेवर भेटत नाही. इतकी मोठी शोकांतिका आहे. आज आपण म्हणतोय महासत्ता देश बनतोय, इथं हा स्टाफ कर्मचारी यांना टॉयलेटला बाथरूमला जाण्यासाठी हे लोक पाण्यावरती म्हणजे पाणी जे पत्र्यावरती पडतं पावसाळ्याचं ते पाणी त्यांनी पत्र्यावरचं पाणी धरून त्या पाण्याचा वापर करण्याची वेळ आली, परंतु यांना अशी नोटीस काढलेली आहे. या नोटीस खरं तर अत्यावश्यक सुविधांमध्ये हा विषय येतोय. आरोग्य व्यवस्था या अत्यावश्यक सुविधांमध्ये गोरगरिबांसाठी निम्म्या रात्रीले लोक उपचार देतात आणि यांना अशा पद्धतीच्या नोटीस काढणं का पाणीपट्टी तुम्ही भरा, तुम्ही थकबाकीदार आमच्या आत, मी याच्यामध्ये ग्रामपंचायतीला दोषी धरणार नाही, परंतु त्यांनी कायद्याचा आधार घ्यावा आणि इथल्याच आपल्या परिसरातील लोकांना उपचार दिले जातात म्हणून ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य यांना माझी नम्रतेची कळकळीची विनंती, आपण यांना सहकार्याची भूमिका ठेवावी. बी डी ओंनी याच्यामध्ये हस्तक्षेप करावा, तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी करावा आणि जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी आणि स्वतः आमदार महोदयांनी की जे प्रोफेशनली डॉक्टर आहेत त्यांनी याच्यामध्ये हस्तक्षेप करावा, यांचे हे प्रश्न सोडत. आपण आता जाणून घेऊ इथं डॉक्टर कोण आहेत आणि त्यांच्या अडचणी काय आहे. चला बरं आपल्याला बघून घ्यायचे एक मिनटं. इथं वैद्यकीय अधीक्षक आहेत, याच्यामध्ये आपण समजून घेऊ. सर तुमचं नाव सांगा.
डॉक्टर गोकुळ गवांदे.
गवांदे सर. आणि सर तुमचं नाव?
डॉक्टर रमाकांत भगवान पाटील.
बरं सर, किती दिवसापासून इथं तुम्ही सेवा देत आहेत?
मला पाच वर्ष झाले. मी दोन हजार एकोणीसमध्ये इथं आलो होतो. दोन हजार एकोणीसपासून आत्तापर्यंत मला पाच वर्ष झाले.
काय अनुभव आहे इथं, काय त्रास आहे तुम्हाला त्या बाबतीत थोडक्यात सांगा, बाकी आपण व्यवस्था बघूच.
सर, आज प्राथमिक आरोग्य केंद्र दुर्गम आदिवासी पेसा क्षेत्रात आहे. का एकूण कार्यक्षेत्र याचं साधारणतः एकवीस हजार चारशे सत्त्याऐंशी लोकसंख्या आहे. एकूण अठरा गावं याच्यावर अवलंबून आहेत. एकूण आठ उपकेंद्र ह्या कार्यक्षेत्रात येतात. आपले सगळे कर्मचारी कार्यरत आहेत. आपली सगळी पदं भरलेली आहेत व एकूण सगळी उपकेंद्रांची पदं भरलेली आहेत. हे सेंट्रल प्लेस बाजाराचं गाव असल्याने इथं बाह्य रुग्णसंख्या प्रचंड प्रमाणात राहते. त्याशिवाय आंतररुग्ण पण असतात की जे किरकोळ आजारी आहेत, ज्यांना डे केअर ट्रीटमेंट लागते ते असतात. आणि प्रसूतीचं रुग्णांचं प्रमाण हे प्राथमिक आरोग्य केंद्रात खूप आहे, कारण की ह्या गावापासून मुख्य शहराची गावं लांब आहेत. जवळजवळ पन्नास पंचावन्न किलोमीटरपर्यंत मध्ये एकही हॉस्पिटल किंवा आरोग्य यंत्रणा नसल्यामुळे प्रसूती रुग्ण ह्या याच्यावरती अवलंबून आहेत. त्यामुळं प्रसूतीचं रुग्णांचं प्रमाण इथं खूप आहे. जवळजवळ एकशे दहा डिलिव्हरी किंवा प्रसूती मागच्या वर्षी ह्या प्राथमिक आरोग्य केंद्रात झाल्या. आपले एकूण गरोदर मातेचं उद्दिष्ट तीनशे अठ्ठेचाळीस आहे, त्यापैकी एकशे दहा प्रसूती इथं झाल्या. आपले जे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गवंदे सर यांनी आल्यापासून प्रसूतीकरता विशेष मेहनत घेऊन, म्हणजे याच्या आरती या सर येण्याच्या आधी म्हणजे दोन तीन वर्षापूर्वीची अवस्था अशी होती पी एच सीची की पी एच सीत एवढ्या प्रसूती नव्हत्या, एक साधारणतः चाळीस बेचाळीस किंवा वीस पंचवीसपर्यंत प्रसूती व्हायच्या. पण आता गेल्या मागच्या वर्षी एकशे दहा प्रसूती झाल्या. कुटुंब कल्याणच्या जवळजवळ आपल्या उद्दिष्टाप्रमाणे एकशे दहा उद्दिष्ट आहे, मागच्या वर्षी एकशे सतरा काम झालेलं आहे. म्हणजे कुटुंब कल्याणचं पण काम चालतं. रुग्ण कंटिन्यू असतात, चोवीस बाय सात प्राथमिक आरोग्य केंद्र कार्यरत आहे आणि प्राथमिक आरोग्य केंद्र पेसा कार्यक्षेत्र असल्यामुळे थोड्या अडचणी येतात. थोड्या अडचणी की आम्हाला नियमित पाणी पुरवठा होत नाही, ग्रामपंचायतीकडून त्या गोष्टीचं म्हणजे त्या पाठपुरावा केला जात नाही. त्यामुळं आंतररुग्ण जे आहेत आंतररुग्णांना सेवा देण्यात अडचण येतात. प्रसूती आली की त्याला साहजिक पाणी लागतंच, बाकीच्या गोष्टी नाही लागतं, पण पाणी पुरवठा व्यवस्थित होत नाही. इमारत ही खूप जुनी आहे, म्हणजे कदाचित तीस पस्तीस चाळीस वर्षापासून इमारत असू शकते, निश्चित कालावधी माहिती नाही, पण इमारतीची अवस्था ही निर्लेखित असण्यासारखीच आहे. इमारत बऱ्याच ठिकाणी गळते, त्यामुळं पावसाळ्याच्या दिवसात जरा थोडं गळती राहते. गळती राहिली की रुग्णांना सेवा देण्यात, अत्यावश्यक सेवा देण्यात किंवा रुग्णांना सेवा देण्यात अडचणी तयार होतात.
ही अशी परिस्थिती. आता हे गवंदे सर आहेत, यांच्याकडनं आपण जाणून घेऊ. त्यांनी खरं तर एकशे दहा इथे डिलिव्हरी केले आहेत वर्षभरात, परंतु त्या अतिशय अडचणीत केल्या आहे हे प्रामुख्याने सांगतो. ज्या केल्या आहेत त्याच्यामध्ये त्यांना अनेक संकटं आले, त्या संकटांचा सामना करत सरांनी इथं काम केलं आहे. किंवा जे बर्थ कंट्रोलचा विषय असेल त्याच्याविषयी त्यांचं काम चांगलं आहे, परंतु अडचणींचा अतिशय मोठा सामना आहे का इथं रात्रीचे कधी कधी साप निघतात त्या प्रांगणामध्ये, इथं पाण्याची अडचण अतिशय मोठी आहे, लाईट बिल भरण्याच्या अडचणी शासनाच्या आहेत. एक तर केस पेपर घ्यायचं बंद केलं, एक रुपया इथं कुठं जमा होत नाही. पाहिजे त्या पद्धतीचा मेडिसिनचा जो पुरवठा व्हायला पाहिजे यांना, तो पुरवठा कुठेतरी या ठिकाणी होत नाही. एकशे आठ नंबरची गाडी यांना उपलब्ध होत नाही. एकशे दोनमध्ये फक्त डिलिव्हरीच्या महिला मी आता सांगितल्याप्रमाणे न्याव्या लागतात. मग ज्यावेळी सर्पदंशाचा एखादा पेशंट असेल किंवा अपघाताचा पेशंट असेल काय असेल तर त्यावेळी यांचे हात बांधले जातात, कारण तर गाडीला डिझेल उपलब्ध होत नाही, अनेक अडचणी निर्माण होतात. त्यावेळी यांना मग एकशे आठ देता येत नाही, एकशे दोन देता येत नाही. शासनाने एकशे आठ उपलब्ध करून दिल्या पाहिजे. तरी पण त्यांच्याकडनं त्यांचा अनुभव या ठिकाणी आपण जाणून घेऊ. सर, काय अनुभव आहे तुमचा इथं डिलिव्हरी तुम्ही करताय किंवा हे सगळ्या विषयामध्ये कसा अनुभव राहिला आजपर्यंत?
अनुभव चांगला आहे तसा.
चांगला आहे, परंतु अडचणी किती आहे तुम्हाला? म्हणजे तुम्ही तो जुगाड केला तो आपल्याला बघायचा आहे का, ज्या पद्धतीने तुम्ही इथं त्या सगळ्या गोष्टी राबवताय, तुमचं खरं तर कौतुक करावं तेवढं कमी आहे आमच्यासारख्याने. तुम्ही इतक्या ट्रायबलमध्ये पेसामध्ये लोकांना सेवा देताय, तुम्हाला अडचणी काय येत आहे?
अडचणी डिलिव्हरीच्या वेळेस कधी कधी लाईट नसते, असे त्यावेळेस मग हां लाईट बॅकअप नसतं.
लाईट नसते म्हणजे बॅकअप नाही, इलेक्ट्रिसिटी बॅकअप नाही,
मग कधी कधी रेंज नसल्यामुळं कॉन्टॅक्ट होत नाही लोकांची.
कॉन्टॅक्ट होत नाही.
इमर्जन्सी सर्व्हिसेसमध्ये समजा कुठेतरी पेशंट अडकलेलं आहे, त्यांना आमच्याशी कॉन्टॅक्ट करता येत नाही.
हां,
असे म्हणजे अशा खूप क्रिटिकल गोष्टी होऊ शकतात याच्यामुळे. हां,
क्रिटिकल
इन्व्हर्टर बॅकअप नाही.
इन्व्हर्टर आणि रेंज, आणि इथं रेंज नसते, नेटवर्क खूप महत्त्वाचं.
नाही, लाईट बॅकअपच नाही, लाईट गेलं बॅकअप आणि डिलिव्हरी जास्त काय चालू आहे,
आणि आम्हाला काही ऑनलाईन कामकाज असतं, त्याच्यामुळे रिपोर्टिंग होत नाही आमची.
रिपोर्टिंग होत नाही, तर रेंजच नाही मोबाईलला प्रॉपर.
हां,
सर तुम्ही आम्हाला आहे ना आपला दवाखाना दाखवा, कुठे अडचणी आहे ना त्या पद्धतीने फक्त बुवा वॉर्डचा जो तुमचा प्रॉब्लेम आहे तो वॉर्ड एक दाखवण्याचा प्रयत्न करा. का एक सिंगल वॉर्ड आहे पुरुष आणि महिलांना, आपण तो बघूया. चला आपण तो विषय समजून घेऊ, कुठे अडचणी आहे, बाकी स्टाफ कसा काम करतो. येस, हे बघा आता हा वॉर्ड आहे बरं का, म्हणजे बघा किती मोठी शोकांतिका आहे, याला वॉर्ड म्हणतात. हे अशा पद्धतीचे बेड आहेत, याच्यामध्ये एक वेगळा स्मेल येतोय, म्हणजे असा स्मेल येतोय का बुवा काहीतरी उबल्यासारखं, म्हणजे त्या भिंतींना भेगा गेलेल्या आहे आणि पूर्णपणे हे अशा पद्धतीचे बेड आहे का जे अतिशय खराब झालेले, त्याच्यावरच्या त्या गाद्या खराब झालेल्या आहे. आणि एक दोन तीन चार पाच सहा हे सहा बेड हे सगळे मिळून महिला आणि पुरुष सगळ्यांसाठी, सगळ्यांना मिळून सहा, म्हणजे महिला याच्यात आणि पुरुष याच्यातच, या अशा पद्धतीची एक व्यवस्था इथं आहे. आणि भिंतींना भेगा गेलेल्या आहे बघा, इकडं वरती गळत आहे, अतिशय जीर्ण अवस्था इथं निर्माण झाली आहे. लाईटचे बोर्ड तुटलेले आहे अनेक ठिकाणी, ते पण आपण बघणार आहे. इथं आल्यानंतर आहे बघा, आता इथं यांचं हे डिलिव्हरी स्टेशन आहे, डिलिव्हरीचं इथली परिस्थिती बघा. आता ही अशा पद्धतीचं अतिशय कंजेस्टेड, हां अशी ही सगळी परिस्थिती.
लाईट नाही.
तेव्हा तिथं ते पाणी गळत आहे आणि ते तिकडे पाणी गळत आहे. आणि इथे चालू करा.
बाथरूमला पाणी.
इथं जे मी आत्ता बोलत होतो, जे आत्ता ज्या गवंदे सरांचं आणि पाटील सरांचं कौतुक करत होतो, हा जो जुगाड आहे ना, हे म्हणजे एकदम हा कॉन्सन्ट्रेटर आहे, हा कॉन्सन्ट्रेटर. आणि हे गवंदे सरच सांगतील हे कशासाठी केलं आहे सर तुम्ही, सर सांगतील आता व्यवस्थित याच्यात, हे तुम्ही का केलेलं आहे, कशासाठी केलं इन्क्युबेटर?
ते इन्क्युबेटर असतं सर, ते रेडियंट वॉर्मर टाईप.
हां
बाळाला ज्यावेळेस डिलिव्हरी होती त्यानंतर बाळाचं तापमान कमी होऊ नये त्यासाठी आपण त्याला ठेवतो.
हां ठेव.
त्यासाठी ते लाल बल्ब आपण लावलेले जेणेकरून टेम्प
हा हे बघा, हा जुगाड केलाय बघा, हा बल्ब बिल्ब हे बघा लावून, हा सगळा जुगाड आहे.
तिकडनं. हो,
याला बघा काय बांधलेलं आहे तुम्ही बघितलं का? बघा हे बघा, हे बघितलं की काय हे ते पट्टी आहे म्हणजे जी जखमेला आपण बांधतो. आणि हा साधा शंभरचा बल्ब लावलेला आहे, इकडं हा जुगाड केलेला आहे, ते कॉन्सन्ट्रेटरच्या वायर इकडे जोडलेल्या आहे. म्हणजे हे तर आर एचमध्ये बघायला मिळत नाही सर या गोष्टी ग्रामीण रुग्णालयात बऱ्याचदा.
नाही ते त्यांना सर रेडियंट वॉर्मर असतं रेडीमेड असं.
हा हा विषय ग्रामीण रुग्णालयात सुद्धा नाही, अकोल्याला, कोथरूडला, समशेरपूरला पुढे बघायला मिळत नाही, राजूरला.
हां,
परंतु हे गावंदे सर आणि पाटील सरांनी तर हा विषय केला आहे, हे वॉर्मर केलं आहे. लहान बाळाचे जर काही ठोके कमी जास्त पडायला लागले तर ते याच्यामध्ये टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी हा त्यांनी पर्सनली इथल्या इथे जुगाड केला आहे, त्यांच्या खिशातनं खर्च करून गोष्टींचा जुगाड केला आहे.
हो हो, टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी. आणि
खरं तर सांगायला गेलं हे खिडक्यांची परिस्थिती बघा, इथं बाळ ठेवायचं आहे, ही सगळी परिस्थिती, रूम बघा कशी आहे. या रूमची परिस्थिती अतिशय दयनीय होती, पण ते इथं आल्यानंतर त्यांनी ही थोडीफार बदलवलेली आहे. या पद्धतीने हे इथं टॉयलेट दाखवा तुम्ही तुमचं, हां टॉयलेट दाखवा. हां सर, हां, नळाला पाणी नाही, नळाला पाणी नाही. बादली भरून त्यांनी इथं आणून ठेवलेली एक फक्त. इथं नळाला पाणी येत नाही, टॉयलेटला पाणी नाही आहे, अशी परिस्थिती आहे. नळाला पाणी येत हां नाही, आंघोळीला पाणी नाही.
आंघोळीला पाणी नाही.
पाण्याची पाण्याला त्यांनी नोटीस काढली यांना का बाबा नोटीसच्या माध्यमातून बिल भरावं, या अशी सगळी परिस्थिती आहे. बाकी लाईटचे पण प्रश्न गंभीर आहेत सगळे. याच्यामध्ये यांचे बोर्ड बऱ्याच ठिकाणी तुटून गेले. या अशा पद्धतीने सगळी इमारत यांची तयार झाली आहे. हे बघा, इथं सगळं हे सगळं गळतं आहे चुकीच्या. हे बघा, हे सगळं याचे या पद्धतीने सगळं गळतं आहे, बेड जुने झाले आहेत.
कंटिन्यू.
अतिशय निर्लेखन करण्याच्या परिस्थितीची इमारत आहे. म्हणजे आत्ता निर्लेखन करणं लगेच आवश्यक आहे, परंतु निर्लेखन पण केलं जात नाही किंवा नवीन इमारत केली जात नाही. दरवाजे अतिशय जुने आहेत. बाहेर घ्या.
पाणी कसे उपलब्ध करणार?
हां हां सर, आता पाण्याची उपलब्धता आत्ताच तुम्ही म्हटले, या ना इथं थांबा. पाण्याची उपलब्धता आत्ता तुम्ही बोलले का वेळेला आज परिस्थिती अशी निर्माण झाली का पावसाळ्यामध्ये पत्र्यावर जे पाणी पडतंय ते पाणी धरून ठेवून कुठंतरी आज तुम्हाला ते बाथरूमसाठी वापरायला लागतं.
हो, म्हणजे म्हणजे मग कसं होतं, रेग्युलर नळ पाणी पुरवठा नाही आहे.
म्हणजे हां,
सार्वजनिक नळ पाणी पुरवठा व्यवस्था ही कार्यान्वित नसल्यामुळे किंवा त्या पद्धतीत काम करत नाही, त्याच्यामुळे मग पाण्याचा खूप प्रॉब्लेम येतो.
कार्यान्वित नस हां
आणि स्टाफ इथं रहिवासी आहेत, दोन्ही वैद्यकीय अधिकारी रहिवासी आहेत, हेडक्वार्टर एन एम आमच्या रहिवासी आहेत. आम्ही इथं राहून थांबून काम करतो आणि मग त्याच्यात पाणी नसलं की अडचण येते जरा.
हे चला ना, कुठं राहत आहे आपण बघूया. हे इथं हे इथं निवासी राहत आहे, हे कर्मचारी इथं राहायला निवासी आहे सगळे.
कमी राहतात त्यांना पाणी प्यायला.
हे पाणी पुरवठ्याचा
ही खरं तर कौतुकाची बाब आहे निवासी राहणं. याच्यामध्ये यांची पाणी पुरवठ्याची परिस्थिती आपण बघू. हे बघा, पाणी नाही आहे. टाकी तळाला बघा, ती खराब पाणी आहे. पाणी पुरवठ्याची परिस्थिती, पाणी नाही आहे, पाणी तळाला गेलेलं आहे, पाण्याची व्यवस्था नाही. खरं तर इतक्या ट्रायबलमध्ये पेसामध्ये इथं निवासी राहणं आणि सेवा देणं हे जिकिरीचं काम आहे. मोबाईलला रेंज प्रॉपर येत नाही, बाजारपेठ पाहिजे तशी नाही, इथून जवळ काही नाही आहे, रस्त्यांची दयनीय अवस्था बऱ्याच ठिकाणी आहे. या अशा परिस्थितीमध्ये हे लोक इथं सेवा देत आहे. त्यांना सेवा देण्यासाठी आपण त्यांचे हात सक्षम करायचे सोडून त्यांचे हात छाटण्याचं कुठेतरी काम होतं आहे. त्यांना नोटीस काढल्या जातात किंवा दुसऱ्या बाजूनी लाईटचा बॅकअप प्रॉपर मिळत नाही, इमारत जीर्ण होत चालली आहे. ही सगळी परिस्थिती आहे. पाणी कसं धरतात इथं बघा, इथं हे यांचे क्वार्टर्स आहेत. इथं हे सर्व वैद्यकीय कर्मचारी जे आहेत ते इथं राहतात, निवासी राहायला आहेत. दोन्ही डॉक्टर असतील किंवा इतर त्यांचा स्टाफ असेल. हे पाणी धरतात कसे आपल्याला बघायचं आहे. आता पाऊस चालू नाही असता तर आपण प्रात्यक्षिकदा हा पाईप वरतून इथं त्यांनी पाण्याचा आणलेला आहे आणि हे पाणी इथं त्यांच्या टाकीमध्ये पडतं. इथं या टाकीमध्ये पाणी पडतं. अशा पद्धतीने ते इथं पाणी धरतात आणि ह्या पाण्याचा मग वापर ते याच्यासाठी करतात की बुवा याच्यामध्ये ते आंघोळीला वगैरे पाण्याचा वापर करतात, ते पण पाणी तळाला गेलेलं आहे बघा.
आणि आता हे संपलं तर पर्याय काय याला?
हां, संपलंच आहे पर्याय. अशी परिस्थिती. आपण त्यांना विचारू की कधीपासनं त्यांना पाणी आलेलं नाही आहे, किती दिवस झाले त्यांना पाणीच नाही आलं बुवा, कारण इथं शेवटी वापरासाठी पाण्याची अतिशय. सर किती दिवस झाले पाणी नाही आलं?
एक दोन महिन्यापासून पाणी रेग्युलर नाहीच आहे, म्हणजे दोन ते तीन महिन्यापासून पाणी रेग्युलर नाहीच आहे.
दोन महिन्यापासून पाणी नाही. बरोबर,
पाणी येतच नाहीत, म्हणजे असं आलं तरी रात्री बारा वाजता वगैरे पाणी येतं, ते पण अर्धा तास एक तास राहतं, परत पाणी होऊन जातं दुपारी.
पाणी पाणी नाही. याच्यामध्ये कुठेतरी वैद्यकीय अधिकारी जे आहेत, तालुका वैद्यकीय किंवा जिल्हा वैद्यकीय अधिकारी यांनी हस्तक्षेप बी डी ओंनी केला पाहिजे, आमदारांनी लक्ष दे. ह्या यांच्या पाण्याच्या टाक्या पाणी आहे का बघू ना आपण याच्यामध्ये पण, म्हणजे तिकडे पाणी नव्हतं, इथे पाणी नाही, याच्यातही पाणी तळाला आहे, यातही पाणी तळाला गेलेलं आहे, यातही पाणी नाही, हां इकडे पाणीच नाही. त्यानंतर इकडची परिस्थिती आपण जाणून घेऊ. हे सगळे क्वार्टर्स आहेत, याच्यामध्ये परिस्थिती आणखी कुठे?
एक तर काहींना राहण्याची जागा नाही, तिथं पाणी नाही, जे राहते त्यांना पाणी नाही.
इथं काय पाण्याची टाकी आहे का?
ते हार्वेस्टिंग वरूनच हे केलेलं, पाईप जोडलेलं वरती,
हौदे.
बोलत राहा,
म्हणजे वरती जोडलेलं बघा.
बोलत राहा सर काही.
हां, हे बघा आता हा हौद आहे यांच्या पाण्याचा. इथं पाणी येणं अपेक्षित आहे खरं तर, म्हणजे जी पाणी व्यवस्था आहे पाणी पुरवठाची त्यांच्या माध्यमातून इथं पाणी येणं आवश्यक आहे. हौद रिकामा पडलेला आहे, थेंब पाणी नाही. मला तर आता असा प्रश्न पडला आहे की इथं जर पाणीच नाही तर हे आज रात्र किंवा उद्या सकाळी इथं काढणार कशी? पाऊसही नाही आला, पत्र्याचं पाणी खाली नाही आलं. इतके मोठमोठे अधिकारी, M B B S doctor इथं राहतात आणि हे लोक इतकी रात्रंदिवस इथं सेवा देत आहे. खरं तर त्या लोकांसाठी आपण उप-, व्यवस्था उपलब्ध करून देणं आवश्यक असताना त्यांचे हाल करायचे आणि आपल्या गोरगरीब लोकांना उपचार मिळणार कसे? या आदिवासी लोकांना, आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना, मजुरांना जर ते इतकी सेवा देत आहेत, इथं एकशे दहा डिलिव्हरी केल्या, बाकी ऑपरेशन जिल्ह्यामध्ये त्यांनी या ठिकाणी कौतुकास्पद कार्य केलं, काम केलं आहे आणि त्यांना जर अशी व्यवस्था असेल तर ही खरं तर अतिशय मोठी शोकांतिका आहे. आणि आपण म्हणतो विकास, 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 व्यवस्था, व्यवस्था, व्यवस्था आणि महासत्तेकडे वाटचाल. आज जर आरोग्य आणि शिक्षण ह्याच व्यवस्था जर पूर्ण मोडकळीस आलेल्या असतील आणि लोकांचे हाल होत असतील तर याच्यामध्ये कसं बोलायचं? उद्या देशाचे एकोणावीस तारखेला आपल्या देशाचे राज्याचे नेते माननीय शरदचंद्र पवार साहेब या ठिकाणी येत आहेत. त्यांनी एकोणावीसच्या बदलामध्ये अतिशय मोठं योगदान दिलं आहे. त्या अपेक्षेने त्यांनी योगदान खरं तर दिलं आहे किंवा हा बदल कुठेतरी घडावा. या तालुक्याचे आमदारही प्रोफेशनली डॉक्टर आहेत, माझी त्यांनाही विनंती. आणि शरद पवार साहेब इथे येत आहे, आमच्या आरोग्याच्या व्यवस्थेच्या बाबतीत तुम्ही बोलावं. या तालुक्यामध्ये एकाहत्तर उपकेंद्र, दहा प्राथमिक आरोग्य केंद्र, चार ग्रामीण रुग्णालय आहेत. ही व्यवस्था सुधारून द्यावी गोरगरिबांना आणि इथं काम करणाऱ्या प्रामुख्याने कर्मचाऱ्यांना की ज्यांचं कौतुकास्पद कार्य आहे या लोकांना सहकार्य करावं. आत्ता आम्ही इथं आहोत खिरविरेच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात, ज्याला मंदिर नाव दिलं आहे शासनाने. मंदिर नाव दिलं आणि इथले जे देवमध्ये बसवले डॉक्टर त्यांचेच हात छाटण्याचं कार्य यांनी कुठेतरी केलं आहे. यांच्या हात सक्षम करण्याचं काम करावं अशी सगळ्यांना विनंती करतो. आणि याच्यामध्ये प्रामुख्याने तालुका आरोग्य अधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी, स्वतः बी डी ओ आणि आमदार महोदय यांनी हस्तक्षेप करावा. ह्या लोकांची व्यवस्था पुढील दहा दिवसात योग्य पद्धतीने सक्षम हात बळकट करून द्यावेत. यांना जी अडचण आहे पाण्याची असेल, लाईटच्या बॅकअपची असेल किंवा इमारतीचा जो प्रश्न सगळ्यात मोठा आहे, आपण म्हणतो इतका निधी इतका विकास, तर याच्यामध्ये याच्यामध्ये लक्ष घालावं. इथं एकशे दोन ॲम्ब्युलन्स आहे, एकशे आठ उपलब्ध करून द्यावी, शववाहिकेची उपलब्धता करावी. हीच मी तुम्हाला आवाहन करतो किंवा सूचना देतो. पुढील दहा दिवसाच्या नंतर याच्याबाबत तीव्र अशा भावना पुन्हा व्यक्त केल्या जातील, याची दखल आपण घ्यावी. आपण आता या प्राथमिक आरोग्य केंद्राचा सगळा कारभार इथं बघितलेला आहे. किती रुग्ण येतात हे आपल्याला बघायचं आहे की इथे त्यांच्या रजिस्टरला किती लोकांची नोंद आहे, आज किती लोकांनी इथे येऊन उपचार घेतले. आणि सगळ्यात मोठी एक शोकांतिका आहे ते बघण्या अगोदर मी तुम्हाला सांगतो, सगळ्यात मोठी शोकांतिका इथली अशी आहे का अकोले तालुक्यामध्ये कुठल्याही प्राथमिक आरोग्य केंद्रात, ग्रामीण रुग्णालयात जर रक्ताचा सॅम्पल घेतला, ब्लड सॅम्पल जर घेतला तर तो तपासण्यासाठी महालॅबला संगमनेरला जातो. मग ते जाताना ते ब्लड क्लॉटिंग होतं, म्हणजे त्याच्यामध्ये गाठी तयार होतात किंवा ते ब्लड कुठंतरी इकडं तिकडं जातं. मग आजचे उद्या तपासले जातात, उद्याचे परवा तपासले जातात किंवा कधी कधी काही रिपोर्ट गाळून जातात, आठ पंधरा दिवस महिनाभर रिपोर्ट येत नाही, ते पेशंट इकडं सिरियस होऊन जायचे परि प्रमाण तयार होतं किंवा मग ते प्रायव्हेटला निघून जातात. ते नंतर येऊन इथं डॉक्टरांनाच डोकं लावतात की आम्ही एवढे दिवस झालं रक्त दिलं आहे, अजून रक्त आलं नाही, तप रिपोर्ट आलेला नाही. मग अशा पद्धतीचा एक फसवा कारभार शासन करतं. ते महालॅब जो ओपन केलं आहे ते एक खाऊचं घर आहे, म्हणजे ते भ्रष्टाचारासाठी फक्त चालू केला तो महालॅब आहे. प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रात किंवा ग्रामीण रुग्णालयात जर यांनी रक्त तपासणीची यंत्रणा बसवली, एक तपासणी करायला एक टेक्निशियन बसवला आणि लोकांना ती सेवा दिली, त्यांचं काय बिघडणार आहे? तुम्ही करोडोच्या भाषा बाता करतात, एवढे कोटी आणले तेवढे कोटी आणले, हजार कोटी, दोन हजार कोटी, पाच हजार कोटी. अहो इथं आरोग्य व्यवस्था जर पुन्हा मोडकळीस आली आहे, गोरगरिबांचं कंबरडं मोडलं आहे, शाळेची आश्रमशाळेची परिस्थिती बिकट आहे. इथं आपण बघू रजिस्टरला किती नोंद आहे, बघा बरं एक मिनटं दाखवतो. किती आहे आज तुमची ओपीडी, किती झाली बघा, किती ओपीडी आहे इथं, किती आकडा, एक मिनटं, कुठून आजची तारीख नऊशे अठ्ठ्याण्णवपासून नऊशे अठ्ठ्याण्णव सोळा सात आजची तारीख, ते आज हे पोहोचलेले आहेत. एक मिनटं, एक हजार एक्क्याण्णव म्हणजे एक्क्याण्णव त्र्याण्णव ओपीडी झाल्या आहेत आजच्या त्यांच्या आज त्र्याण्णव ओपीडी. म्हणजे इतक्या ग्रामीण भागात, इतक्या ग्रामीण भागात का ज्या ठिकाणी इथं माझ्यासमोर पेशंट बसले, लाडगाववरून आले, हे इथले कर्मचारी आहेत, तर इतक्या ट्रायबल भागात खिरवेरेमध्ये त्र्याण्णव ओपीडी प्राथमिक आरोग्य केंद्राला होता. याचा अर्थ इथला जे कर्मचारी आहे, इथला जो स्टाफ आहे तो योग्य काम करतोय. परंतु ज्या विषयासाठी आज हा व्हिडिओ केला आहे ती प्रमुख विषय असा की इथं या प्राथमिक प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये निर्लेखन करण्याच्या परिस्थितीत झाली इमारत का जी गळते सगळ्या बाजूंनी, इथं लाईटचा कुठला बॅकअप नाही, पाण्याची इथं व्यवस्था नाही, साधं टॉयलेटला वॉशरूमला इथल्या महिलाच कर्मचारी असतील यांना जायलाही वांदे आहेत. इथं दोन महिने झाले यांच्या नळाला पाणी आलं नाही, यांच्या टाक्या कोरड्या पडलेल्या आहेत, इथं यंत्रसामुग्री नाही, इथं मेडिसिन जो जो पुरवठा व्हायला पाहिजे तो होत नाही, इथं रक्त जागेवर तपासणी होत नाही. इथं तरी पण डॉक्टर जे आहेत ते डिलिव्हरी करण्याची डेअरिंग या ठिकाणी रिस्क घेऊन करतायत, इतर व्यवस्था इथे निर्माण करतायत. सर्पदंशाचे अनेक पेशंट या ठिकाणी येतात, त्यांनाही उपचार देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करताय आणि मॅक्झिमम रेफर सरकारी दवाखान्यात करताय, त्या बाबतीत त्यांचं कौतुक आहे. परंतु शासनाच्या माध्यमातून पूर्णपणे फसवं काम होतंय, पूर्णपणे चुकीचं काम होतंय. इथं कुठल्याही पद्धतीचा आधार या कर्मचाऱ्यांना या लोकांना, या गोरगरिबांना देण्याचं काम शासन नक्कीच करत नाही. इथं व्यवस्था निर्मिती होणं, इथं एकशे आठ नंबरची ॲम्ब्युलन्स उपलब्ध होणं, शववाहिका होणं, इथल्या जो इतर ड्रायव्हर वगैरे स्टाफ असेल यांचे पगार होणं, पाण्याची लाईटची व्यवस्था होणं, इमारत चांगली दुरुस्त करणं, उपकरणं उपलब्ध करून देणं आणि औषधं उपलब्ध करून देणं हे अतिशय गरजेचं आहे. हे लाडगाववरून आले, यांना विचारू किती दूरवरून आले?
नाही, प्रॉपर मी उगलेवाडीचं आहे. आम्ही नऊ ते दहा किलोमीटरवरून इथपर्यंत आलो आहे. म्हणजे आमचं येणं जाणं कायम आहे. आम्ही जेव्हा आजारी किंवा काही दुःख म्हणजे जेव्हा काही उपचाराची गरज येते तेव्हा इथंच येतो, कारण डॉक्टरांवरती विश्वास आहे आणि मग ते केव्हा पण अवेलेबल आहेत, म्हणून आम्ही कायम इथे येतो.
इथंच येतात. चोवीस तास अवेलेबल. अरे वा, म्हणजे डॉक्टर इथं चोवीस तास उपलब्ध आहेत, ते डॉक्टरांचं कौतुक करताय, त्यांचं नक्कीच कौतुक केलं पाहिजे.
हो, चोवीस तास.
परंतु येताना त्यांनाही ज्या पावसा पाण्याच्या अडचणी आहेत आणि त्यांच्याजवळ जे उपकेंद्र आहे साहजिक तिथं उपचार त्या पद्धतीने त्यांना भेटत नाही, म्हणजे बाबुळवंडीच्या, म्हणून त्यांना इथं यावं लागतं, इथं उपचार मिळत आहे. परंतु उपचार मिळत असतानाही पण इथं व्यवस्था नक्कीच नाही. म्हणजे ज्या तपासण्या व्हायला पाहिजे, इथं जी मशिनरी पाहिजे किंवा इथं जो स्टाफला जो आधार देण्यासाठी पाणी, लाईट, इतर व्यवस्था पाहिजे, त्या कुठल्याही व्यवस्था इथं नाही. ही अतिशय मोठी शोकांतिका आहे, याच्यावर काम करावं. आ हां, मग नक्कीच या ठिकाणी माझ्यासारख्याला बोलावं लागतंय की ज्या ठिकाणी आपण विकासाचा बागलबुवा उभा केला आहे की खूप मोठा विकास झाला आहे, मग आरोग्य व्यवस्थेचा हाच का तो विकास, असं बोलण्याची माझ्यावर नक्कीच वेळ आलेली आहे. धन्यवाद.